तर बघा, येतोय की नाही असा खुळखुळ आवाज. तर बरेच असे पारंपरिक पदार्थ की नाही आमची आजी बनवायची आणि त्याची नावं सुद्धा मला आता आठवत नाहीत. तर आईला फोन करून विचारलं, ते बघ गव्हाच्या पिठात दही घालून मोठी आई काय बनवायची ग? तर आई म्हणाली गुलगुले. म्हटलं बाई गुलगुले नाही ग, ते तर गोड असते, असंच काय तर त्याचं नाव होतं बघ. तर म्हणायला लागली फुरफुरे होय. तर म्हटलं ते कसं बनवायचं ते सांग. तर एक वाटी बघा गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यात 4 चमचे दही घालायचं, सगळं चांगलं मिक्स करायचं आणि पाणी घालून आपण भज्याला जसं पीठ भिजवतो की नाही तसं पीठ भिजवून घ्यायचं आणि मग ते झाकून ठेवायचं बघा 3 ते 4 तास. आता 3-4 तासानंतर की नाही पीठ जरासं फुलतं बघा. मग त्याच्यात आलं लसूण मिरच्या ठेचून त्याचं वाटण घालायचं, बारीक चिरलेला कांदा घालायचा, खूप सारी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळं हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं. आता एका वाटी तिथं पाणी घेतले, मग त्याच्यात की नाही चमचा बुडवायचा आणि मग त्यानं ते बॅटर बघा तेलात सोडायचं. आता तेलात सोडलं की नाही की त्याचा फुरफुर असा आवाज होतो आणि ते वर येतात, म्हणून त्याला फुरफुर वडे म्हणतात असं आमची आजी म्हणायची. तर खूप वर्षानं की नाही मी हे फुरफुर वडे बनवले आणि पोरांना ते एवढं आवडलं की नाही, मुलगी म्हणायला लागली मला सुद्धा की नाही शाळेत दे, मैत्रिणींना पण दाखवून देऊ दे हे फुरफुर वडे. तर आणि निरॅपची की नाही स्नॅक बॅग होती माझ्याकडं, बरेच वडे त्याच्यात भरले आणि तिला ते पॅक करून दिलं. तर गुलगुले बऱ्याच जणांना माहिती आहेत, पण हा पारंपरिक पदार्थ तुम्हाला माहिती आहे का मला नक्की सांगा. आणि जाता जाता की नाही तेवढं सबस्क्राईब करा.